नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. शिंदेंचे व अजित पवारांचे आमदार कोर्टाच्या निकालापासून तर वाचले, पण जरांगेंच्या तालमीतून कसं काय होणार त्यांची सुटका? जरांगेंमुळे ठाकरे शरद पवारांच्या दिशेने तयार झाले महाराष्ट्रात वातावरण. इकडून गेलो फडणवीसांकडे आणि फडणवीसांचीच झाली आता मोठी गोची. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान जरांगे पाटलांनी मागील काही महिन्यांपासून सरकारचे सर्व अस्त्र व शस्त्र फेल करून त्यांना धारेवर धरण्याचे काम बखूबी केले आहे. तर याचाच फायदा घेत उद्धव ठाकरे शरद पवारांनी सुद्धा महाराष्ट्रातील वातावरणाची दिशा अजित पवार शिंदे फडणवीस यांच्या विरोधात जात आहे हे बघूनच आपला रस्ता मोकळा झाला. आता कामाला लागा, निवडणुकीत आपलाच दणका वाजणार आहे याच आत्मविश्वासाने उद्धव ठाकरे शरद पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले. तर जरांगे पाटलांना आधीच सरकारने आरक्षण देणार अशी हमी दिली होती, पण ऐन वेळेवर सरकारचे सूर बदललेत व राज्यात मध्येच ओबीसी आरक्षणाचे मेळावे सुरू झाले. त्यातूनच जरांगे पाटलांनी सरकारवर हल्लाबोल करताना म्हटले की यात कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग सरकारमधील मंत्र्यांना बोलायला कुणी पुढे केले, याच्याच पाठीमागे कोण आहे हे महाराष्ट्रातील जनतेला चांगलं माहीत आहे, असे बोलताच अजित पवारांनी पुढे जर मुंबईत आला तर स्पष्ट कारवाई करू असे बोलल्यानंतर जरांगे पाटलांनीही तुम्ही बरं झाला बोललात, इतक्या दिवसांपासून तुम्ही बोलत नव्हतात, पण याची भरपाई नक्कीच भाजप शिंदे गट अजित पवारांना येणाऱ्या निवडणुकीत करावी लागणार आणि त्यामुळेच आता शरद पवार उद्धव ठाकरेंचा रस्ता मोकळा झाला. सुप्रीम कोर्टाकडून काहीही निकाल येऊ द्या, पण शरद पवारांकडून उद्धव ठाकरेंकडून अतिशय आत्मविश्वासाने सांगण्यात येत आहे की निवडणुकीत पक्ष व चिन्ह कोणाचे ते जनताच ठरवेल. त्यांच्या अशा बोलण्यावरून स्पष्ट होते की यात मात्र महाविकास आघाडीचा नक्कीच डंका वाजणार व महायुतीला नक्कीच मोठा फटका बसणार हे निश्चितच आता झालंय. तर मित्रांनो, जरांगे पाटलांमुळे उद्धव ठाकरे शरद पवारांचा रस्ता मोकळा होणार की नाही व देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रात मोठा फटका बसणार की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.